नाशिक कलेक्टरऑफिस या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तर त्या उपोषणासाठी लोकांनी चांगल्या स्वरूपाचा पाठिंबा देखील दिला आहे. समाजाच्या अनेक समस्या घेऊन विनोद भाऊ भोसले हे उपोषण करत आहेत. आज त्यांनी उपजिल्हाधिकारी यांची भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा केली व समाजाच्या मागण्या सुटणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी यांनी दिली. त्यावर विनोदभाऊ भोसले यांनी जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मी मागे हटणार नाही असा निर्धार यावेळेस केला. त्यावेळेस अनेक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विनोदभाऊ भोसले यांना भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तब्बल 50 कुटुंबियांनी विनोदभाऊ यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचबरोबर अनेक संघटना, पक्ष यांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे. Maharashtra Varta न्यूज चॅनेलचे उपसंपादक विक्रमजी गायकवाड यांनी देखील त्यांच्या भाषणात चांगलीच फटाकेबाजी केलेली आहे. तर सरकारवर टीका विक्रमजी गायकवाड यांनी यावेळेस केली आहे.
पार्टी ऑफ इंडियाचे ए गटाचे दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाने आणि नाशिक जिल्ह्याची बुलंदी तोफ, गोरगरिबांचे संघर्ष करणारे नायक विनोदभाऊ भोसले यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी जो दलित आदिवासी लोकांवरती होणारा अन्यायाला जो न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आज उपोषणाचा पहिला दिवस असून या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. सरकारला झोप आलेली आहे. सरकारने ज्या दलित आदिवासीच्या ज्या गावरान जमीन आहे त्या गावरान जमीनचा हक्क मिळवून देत नाही राहिलेले. सरकारला एवढीच विनंती आहे का जो गरिबांच्या दलित आदिवासी विकास बांधवांचा जो पूर्वीपासून गेल्या अनेक वर्षापासून पुरातन काळापासून जो जमिनीचा हक्क आहे तो मिळवून दिला पाहिजे आणि सरकारने याच्यावरती लवकरात दखल घ्यायची आहे. या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. हा अमर उपोषणाचा इशारा विनोदभाऊ भोसलेंच्या
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय संविधान. आज भारत स्वातंत्र्य होऊन 1947 रोजी भारत स्वातंत्र्य झाला. अद्यापही आम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वाटत नाही आहे. आजही आम्हाला ज्या माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या आपण अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण ज्या बोलल्या जात्या, आज याच्यावरही आम्हाला संघर्ष करावा जर लागत असेल तर याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कुठंच नाही आहे. आज वणी पाचोऱ्याचा जर विचार केला, निफाड तालुक्यामध्ये रहिवसलेलं गाव आहे. त्या ठिकाणी लहान लहान बालकं आहेत, शाळेत जाणारे मुलं आहेत, मुली आहेत, पण यांना त्या ठिकाणी लाईटीची देखील सुविधा त्या ठिकाणी नाही आहे. मग हे प्रशासन झोपेचा सोंग घेतं का? या प्रशासनाला लाज नावाची गोष्ट काही वाटत नाही का? अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेला आहे. आमच्या मागण्या काही जास्त नाही आहेत. पूर्वीपासून आम्ही ज्या जागेत राहतो, म्हणजे ही आमच्या बापदाद्याची जागा झाली, ही आमच्या नावावर करून देण्यात यावी.
पूर्वीपासून जी आमची गायरान जमीन बोलल्या जातं, ही गायरान जमीन आम्ही कसतो, सगळ्या गोष्टी करतो, मग ही आमच्या नावावर का नाहीये? मग ही आमच्या नावावर करून देण्यात यावी आणि अनुसूचित जमाती बजेट कायदा हा सरकारने लागू करण्यात यावा. कशासाठी लागू करावा? दलित समाजाचा निधी असेल, आदिवासी समाजाचा निधी असेल, तर हा निधी फक्त त्यांच्यामध्येच राहावा, याचा दुरुपयोग कुठं करू नये म्हणून अनुसूचित जमाती बजेट कायदा लागू करण्यात यावा. आणि जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना कुठेतरी रोजगाराची संधी शासन जर देतं, खादी ग्राम उद्योग असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल, आदिवासी विकास भवन असेल, समाज कल्याण असेल, तर याच्यामध्ये जो निधी दिला जातो हा निधी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यावा. या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाचा इशारा आणि उपोषण या ठिकाणी करत आहोत. आणि या सरकारला जर जाग आली नाही तर आमचा उद्रेक इथून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा उद्रेक जर झाला, आमच्याकडून जर कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर याला जबाबदार देखील प्रशासन असेल. कारण आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, प्रशासनाला निवेदनं दिलेले आहेत आणि निवेदनं देऊन जर हे प्रशासन आमच्याकडे जर गांभीर्याने लक्ष देत नसेल तर या प्रशासनावर आम्हाला लक्ष द्यावं लागेल. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या या सरकारने विचारात घ्याव्या. आमच्या मागण्या पूर्वीपासून जो समाज ज्या जागेवर राहतो ती जागा त्यांच्या नावावर करून देण्यात यावी. आज एवढ्या महिला त्यांचा संपूर्ण परिवार सोडून या ठिकाणी आलेले आहेत, यांना काय हाऊस नाही आली. या सरकारला लाज वाटली पाहिजे. घरातली एक स्त्री जर घराच्या बाहेर जात असेल आणि तरी देखील जर त्यांची जर दखल जर घेत नसेल तर हे निर्लज्ज सरकार आहे, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतो. या सरकारला आम्ही चेतावणी देतो, जर आमच्या मागण्या जर विचारात घेतल्या नाही तर आम्हाला तुम्हाला विचारात घ्यावा लागेल. आणि येणाऱ्या 2024 मध्ये जर आमच्या मागण्या जर तात्काळ पूर्ण केल्या नाही तर येणाऱ्या 2024 मध्ये आम्हाला तुम्हाला कुठं पाठवायचं ते आम्हाला चांगल्या प्रकारे येतं. मग हे पण तुम्ही लक्षात ठेवावं. आमच्या ज्या मागण्या आहेत, माझ्या माय भगिनी या ठिकाणी सगळ्या बसलेल्या आहेत. आज 50 कुटुंबाच्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. 50 कुटुंब घरी काय चालले काय नाही कोणाला माहिती नाही, पण प्रत्येक घरातली एक महिला या ठिकाणी येऊन बसलेली आहेत. फक्त त्यांना एक आशा आहे की हे सरकार आमच्या पदरामध्ये काहीतरी देईल या आशेने या ठिकाणी आलेले आहेत. आणि या आशेची निराशा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री मंत्री अजितदादा पवार आहेत, यांना आम्ही सांगू इच्छितो, साहेब आमच्या मागणीला तुम्ही विचारात घ्यावा आणि आम्हाला तात्काळ तात्काळ आम्हाला आमचे रेकॉर्ड तुम्ही रेकॉर्डवरती आमच्या नावं घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच अपेक्षा ठेवून आम्ही तुमच्याकडे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सरकारला आताशी आमची चेतावणी सांगितली, आताशी ठिणगी टाकलेली आहे, वनवा पेटवायला लावू नका. आणि वनवा जर पेटला तर या महाराष्ट्रामध्ये वनवा पेटेल आणि जर आमच्याकडून उद्रेक झाला तर या सरकार देखील जबाबदार असेल. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान.